लग्न समारोहामधील किरकोळ कारणावरून दोन गटामध्ये तुफान हाणामारी, तीन जणांना धारदार हत्याराने भोसकले. दोन्ही गटातील एकूण सहा जण शासकीय रुग्णालयात दाखल, एकाची प्रकृती चिंताजनक. Jalna शहरातील एका जागी लग्न समारंभामध्ये जेवण वाढवण्याच्या किरकोळ कारणावरून दोन गटामध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर नागरिकांनी दोघांमध्ये समजून भांडण मिटवले. लग्नाचा कार्यक्रम संपल्यानंतर शहरातील मियासाब दर्गा परिसरामध्ये काही वेळेने या बाचाबाचीचे रूपांतर भांडणामध्ये झाले. दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली असून तीन जणांना धारदार हत्यारांनी भोसकण्यात आले आहे. सध्या शहरातील शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये सहा जणांवर उपचार सुरू असून एका जणाची प्रकृती गंभीर असून गंभीर रुग्ण CT स्कॅनसाठी पाठवण्यात आले असल्याचे सामान्य रुग्णालयातील डॉक्टर गटकल यांनी माहिती दिली. दरम्यान दोन्ही गटातील जखमींना शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले असताना दोन्ही गटातील काही लोक रुग्णालयामध्ये जमा झाले आणि तिथेही सुद्धा हाणामारी करत असल्याचे दिसून आले. यावरून पोलिसांनी बळाचा वापर करून दोन्ही गटातील लोकांना तिथून हाकलून लावले व परिस्थिती शांत केली.
चला बाजूला चला. चला तिकडे, कोणी विनाकारण तिकडे ठेवलेलं तिकडे चला बाजूला. तिकडे कोपऱ्यामध्ये चला, विनाकारण फक्त पेशंट थांबून इथं.
सर, काय घटना झाली आहे आणि किती जखमी झाले?
आज दर्गा परिसरात दोन गटामध्ये आपसात भांडणं झाल्यामुळे एकूण सहा रुग्णांना आपल्या जिल्हा रुग्णालय Jalna येथे ॲडमिट करण्यात आले होते. तर त्याच्यापैकी तिघा जणांना चाकूनी भोसकल्याचे मारलेलं आहे आणि त्यातला एक रुग्ण अत्यवस्थ असल्यामुळे आपण त्याला CT scan करून त्याच्या रिपोर्टनुसार पुढील कारवाई करणार आहोत.
एकूण किती जखमी आहे सर?
यामध्ये एकूण आपल्याकडे दोन्ही गटाचे मिळून सहा रुग्ण दाखल झालेले आहेत. तर त्यापैकी तिघांना भोकसल्याचे चिन्ह आहे आणि इतरांना किरकोळ इजा झालेली आहे.
एकाची परिस्थिती गंभीर आहे का?
एकाची गंभीर आहे.
काय नाव सर?
माझं नाव doctor Gatkal, casualty medical officer, Jalna.
क्या घटना हुई?
अभी घटना ऐसी हुई कि हमारे घर में शादी थी, मेरी भतीजी की शादी थी, तो उसमें थोड़ा सा बच्चे का जैसा बरतने में तू तू मैं मैं हो गई थी बच्चों की, तो तू तू मैं मैं हो गई, तब हमने जिधर उधर कर दिए थे बात समझा बुझा के, दोनों बच्चों को जिधर उधर कर डाले थे हमने समझा बुझा के, तो बच्चे चल गए थे. और बाद में जब हमारी शादी हो गई, फिर घर के ऊपर कंप्लीट शादी हो गई, फिर जब हम घर को गए थे तो बाद में उन्होंने क्या करा, 10-15 छोकरे आए और हमने पूछा भाई क्यों आए इधर, तो बोले ऐसे चक्कर मारने के वास्ते आए. बोले जब हम 4-5 लोग ऐसे जमा हुए तो उन्होंने घावा फिराना जमा चालू कर डाले दोनों ने बच्चों के अंग पे. उतने में तुरंत भाग के मैं गया वहाँ पे और फिर मैंने सबको पकड़ के इधर उधर करा और ये बच्चों को ज़्यादा घाव लगा था, तो फिर मैं यहाँ पे उनको पुलिस स्टेशन लेके आया पहले. तो वहाँ के पुलिस वालों साहब ने लोगों ने बोले कि भाई उनको घाटी लेके जाओ, बोले उनको ज़्यादा मार लगे हुआ है बोले, तो मैं तुरंत घाटी लेके आया फिर उनको.
कहाँ पे हुई घटना है?
ये घटना मियाँ साहब की दरगाह में हुई.
क्या नाम आपका?
मेरा नाम सैयद अफजल सैयद शफी. मेरे को छुड़ाने में बहुत मार लगा मेरे को, गपा गप मार रहे हो जैसे छुड़ाने में लग गया मेरे को.